नोंदणी करण्यासाठी आलेले आहात, किती नगरसेवक आहात?
भारतीय जनता पार्टीचे Kalyan Dombivali महानगरपालिकेत 50 नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि ते आज सर्वच नगरसेवक आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्षांच्या आदेशानुसार आज गटस्थापनेसाठी Kokan Bhavan इथे आलेलो आहे आणि आज महानगरपालिकेत Mahayuti च्या माध्यमातून गटाची स्थापना आमची होणार आहे.
सर, एकीकडे भाजपला शह देण्यासाठी ज्या मनसेला घेतलं गेलं, सत्तेपासून किंवा महापौरपासून चव्हाणांना असेल किंवा तुम्हाला दूर ठेवण्याचा प्रयत्न जो आहे Eknath Shinde आणि Shrikant Shinde यांनी चालवलाय, अशा प्रकारच्या युतीमध्ये घुसमटी होते का भाजप?
नाही, काही गैरसमज पसरवले जात आहेत. मला असं वाटत नाही की कुठेही Mahayuti मध्ये कुठे धुसफूस आहे, परंतु आम्ही Mahayuti मध्ये निवडून आलो आणि Kalyan Dombivliचा महापौर देखील Mahayuti मध्येच बसेल असं वारंवार आम्ही सांगत आलेलो आहे आणि आज गटाची स्थापनाही त्याच दृष्टीने आमची होते.
सर, तुमच्या ठाकरे 4 नगरसेवक तुमच्या संपर्कात आहेत?
नाही, असं काही नाही, आम्ही कोणाच्याही संपर्कात नाही. Mahayuti चे 103 नगरसेवक Kalyan Dombivali महानगरपालिकेत निवडून आलेले आहेत. एक क्लिअर मॅन्डेट Kalyan Dombivliच्या जनतेने आम्हाला दिलेला आहे आणि त्या क्लिअर मॅन्डेटच्या हिशोबानेच आज आमच्या गटाची नोंदणी होते आणि Mahayuti मध्येच आमच्या गटाची नोंदणी होते.
सर, महापौर काय अडीच वर्ष?
नाही, अजून काही तशी चर्चा नाही, वरिष्ठ लेवलवरती ही चर्चा होईल, परंतु आज आमच्या गटाची स्थापना जी होते ती Mahayuti मध्ये होते, हे खूप महत्वाचं आहे.
सर, Kalyan Dombivliमध्ये सदा पळवापळी सुरू झालेली आहे. मतदारांनी ज्या पक्षाला मतदान केलं अशा प्रकारचं Kalyan Dombivliमध्ये होतं, हे राजकीय गणित कसं काय म्हणजे?
नाही, पळवापळवी करायचं विशेषतः आम्हाला काही गरजच नाही, कारण आमचे 103 नगरसेवक निवडून आलेले आहेत Mahayuti मध्ये, आमचे 50 आणि शिंदे गटाचे 53 नगरसेवक. तर जे पळवापळवी करतात हा खरा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे, कारण जर कुठेही गरज नसताना कदाचित ते आपल्या सुरक्षिततेसाठी पळवापळवी कुठेतरी करत असतील असं मला वाटतं. परंतु आम्हाला एवढंच सांगायचं की आम्ही Mahayuti मध्ये लढलो आणि पुढची सत्ता जी 5 वर्ष जी Kalyan Dombivलीत चालणार ही Mahayuti मध्ये चालणार.
सर, मनसेला बरोबर घेणं कितपत योग्य आहे?
नाही, त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही. त्यांनी मनसेला बरोबर घेतलं, हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांच्या धोरणाचा प्रश्न आहे. पण आम्हाला विशेषतः असं वाटतं की Mahayuti मध्ये जेव्हा आपण लढलोय तेव्हा Mahayuti च्या सोबत राहून आपण काम केलं पाहिजे.